नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टेपअपमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मी Dnyaneshwar Magar Sir. लक्षात घ्या, GS 4 आता 2024ची जी काय आपली एक्झाम या एप्रिल महिन्यामध्ये आहे, यासाठी जे काही इकॉनॉमी सिद्धांत गरजेचे आहेत, तसं इकॉनॉमीचे जर आपण क्वेश्चन पाहिले तर 105 हे क्वेश्चन इकॉनॉमिकवरती विचारले जातात. मग यामध्ये ॲग्रीचाही पार्ट आहे, लक्षात घ्या. आणि वरचे जे काही क्वेश्चन आहेत 45 क्वेश्चन हे सायन्सवरती आहेत. मात्र हे 105 क्वेश्चन इंडियन इकॉनॉमीवरती जेव्हा विचारले जातात, या 105 क्वेश्चनमध्ये कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त 10 प्रश्न हे इंडियन इकॉनॉमीच्या ज्या थेरी आहेत त्या थेरीवरती प्रश्न विचारले जातात. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना याचं मटेरियल न मिळाल्या कारणास्तव हे मार्क्स असेच जातात. मग हे 7 ते 10 किंवा 7, 8, 9, 10 या दरम्यान जे क्वेश्चन विचारले जातात ही मार्क्स काही कमी मार्क्स नाहीत, लक्षात घ्या. जर मागील काही रेशो पाहिला आपण तर ते 66 ते 70 किंवा 70 ते 75 या दरम्यान विद्यार्थी GS 4ला मार्क्स घेतात. अपवादात्मक आहेत काही 75 प्लसचे, मात्र सर्वांचं जर विषय विचारत आला ते 66 ते 75 या दरम्यान म्हणा की बरेचसे विद्यार्थी अटकतात. मग त्याच्या पुढे मार्क्स का मिळत नाहीत? तर त्याच्या पुढे न मार्क्स मिळण्याचं कारण की आपल्याला इकॉनॉमी ज्या थेरी आहेत त्या थेरीचा अभ्यास नसणे. आणि जर का इकॉनॉमी थेरीचा अभ्यास परिपूर्ण झालेला असेल तर लक्षात घ्या, यामधली 7 असू देत किंवा 7 ते 10 दरम्यानचे असणारे क्वेश्चन असू देत ते आपले प्लस होतील. म्हणजेच या ठिकाणी 7 जरी आपण विषय विचारात घेतला तर 66 प्लस 7 होत जातील तिथं, किंवा 70चे 77 होतील आणि जे 75 आहेत त्याच्या पुढेही क्वेश्चन आपले मार्क्स आहेत ते आपली वाढत जातील. मग मार्क्स वाढवायचे असतील आपल्याला GS 4मध्ये तर आपल्याला गरज आहे ते म्हणजे आर्थिक सिद्धांताची. आता आर्थिक सिद्धांत जर पाहिले तर चलनविषयक सिद्धांत आहेत, व्यापारविषयक सिद्धांत आहेत, रोजगारविषयक सिद्धांत आहेत. यावर आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकास संदर्भात काही सिद्धांत आहेत, लोकसंख्येतले काही सिद्धांत आहेत, फिक्सल पॉलिसी संदर्भातले काही सिद्धांत आहेत. असे सिद्धांत जर आपण पाहिले तर आपले जे काही वरचे मार्क्स आहेत किंवा जेव्हा आपल्याला एक टॉपचा स्कोअर GS 4मध्ये करायचा आहे तर तो आपल्याला शक्य होईल. आणि ती शक्यता आपल्याला कोण देईल तर आर्थिक सिद्धांत देणार आहेत, लक्षात घ्या. मग आता या आर्थिक सिद्धांतामध्ये कोणकोणते सिद्धांत विचारले जातात, हे सिद्धांत आतापर्यंत कोणकोणत्या एक्झाममध्ये किती मार्क्सला विचारलेत अशी जी काय आपली रेकॉर्डेड बॅच आहे, ही रेकॉर्डेड बॅच लक्षात घ्या, स्टेप अप अकॅडमीचं जे ॲप आहे त्या ॲपवरती आपली रेकॉर्डेड बॅच हे आजच्यापासून आपल्याला उपलब्ध होत आहे. तर लक्षात घ्या, जेवढे काही सिद्धांत आहेत ते सिद्धांत आपल्याला पाहताना त्याच्यासाठी कोणती रेफरन्स बुक आपण उपयोगात आणलेले आहेत किंवा कोणत्या रेफरन्स बुकमधून हे सर्व थेरी घेतलेले आहेत, तर लक्षात घ्या, बॉम्बे युनिव्हर्सिटी ग्रोथ अँड डेव्हलपमेंटचं जे काय त्यांचं बुक्स आहे बॉम्बे युनिव्हर्सिटीचं, या बुक्समधून काही थेरी घेण्यात आलेत. याचबरोबर शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर इथून ग्रोथ अँड डेव्हलपमेंटच्या बुक्समधून या थेरी कलेक्ट केलेत. YCMचं बुक आणि NCERTचं जे बुक्स आहेत, असे 4 बुक या ठिकाणी आपल्याला काय आहेत, रेफरन्स बुक म्हणून वापरण्यात आलेले आहेत. मग जेवढ्या काय मी म्हटलं की एकूण 42 थेरी आहेत, त्या थेरीची नावं पण आपल्याला पाहायची आहेत. ह्या सर्व थेरी या 4 रेफरन्समधून कंप्लीट केलेल्या आहेत. आणि यालाच कंप्लीट करताना 2012 पासून, लक्षात घ्या कधी, 2012 पासून ते 2023 पर्यंत जे आपल्याला PYQ विचारण्यात आलेले आहेत, या PYQ मधले जे पॉइंट्स होते ते पॉइंट्स जोडून असे सर्व थेरी कंप्लीट करण्यात आलेले आहेत. मग या थेरी ज्या कंप्लीट करण्यात आलेल्या आहेत या 3 रेफरन्स 4 रेफरन्समधून त्या थेरी कोणत्या आहेत लक्षात घ्या. तर यामध्ये जे आर्थिक सिद्धांत आहेत यामध्ये पहिला चलनविषयक सिद्धांत आपल्याला पाहिजेत. मग चलनविषयक सिद्धांतामध्ये कोणकोणते सिद्धांत येतात? चलन संख्यामान सिद्धांत आयन फिशर यांचा, केम्ब्रिज समीकरणे डॉक्टर मार्शल, पिगू केस आणि रॉबर्टसन. जसं आपल्याला मार्शल याच्यामध्ये 2023ला पहिलाच प्रश्न होता की के म्हणजे काय, तसंच केन्सचा रोकड पसंती दृष्टिकोन 2023ला याच्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला होता, व्यवहार हेतू, दक्षता हेतू आणि सट्टेबाजी हेतू, आठवतोय का पहा. यानंतर ना पैशाच्या मागणी संदर्भात बामोल यांचा सिद्धांत, पैशाच्या मागणी संदर्भातला टोबिन आणि मिल्टन फ्रीडमन यांच्या थिअरी, अशा सर्व थिअरी डीपमध्ये त्या बॅचमध्ये विश्लेषण करण्यात आलेले आहेत. याचबरोबर व्यापारविषयक सिद्धांत, मग सॅम्युअल्सन यांचा व्यापार चक्र सिद्धांत, हिक्स, कॅल्डॉर आणि हॉट्रे यांचा व्यापार चक्रविषयक सिद्धांत, असे 4 सिद्धांत बॅचमध्ये कंप्लीट करण्यात आलेले आहेत. पुढचे सिद्धांत पहा, रोजगारविषयक सिद्धांत, केन्सचा रोजगारविषयक सिद्धांत आणि JB से यांचा बाजारविषयक सिद्धांत, हा पण सिद्धांत त्या एकूण 42 थेरीमधला थेरी आहेत. याचबरोबर जेव्हा आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या थेरींचा अभ्यास करतो तेव्हा याच्यावरती नेहमी आपल्याला या 4 थेरीवरती कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 3 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. सर्व PYQचा आढावा पण आपल्याला घ्यायचा आहे शेवटी, लक्षात घ्या. तर यामध्ये निरपेक्ष लाभविषयक सिद्धांत, तुलनात्मक लाभविषयक सिद्धांत, हिक्चर ओहलिन सिद्धांत आणि लिओन थीप यांचा विरोधाभास, असे आंतरराष्ट्रीय व्यापारासंदर्भात आपल्याला 4 सिद्धांताला सामोरे जावं लागतं. आणि या 4 सिद्धांतामध्ये कमीत कमी 2 प्रश्न किंवा आणि जास्तीत जास्त 3 प्रश्न हे नेहमीच विचारण्यात आलेले आहेत. तर असे सिद्धांत आहेत की जे डीपमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला विश्लेषित केलेत.
त्याचबरोबर लक्षात घ्या, आर्थिक वृद्धी संदर्भातले काही सिद्धांत आहेत. आर्थिक वृद्धीचा जेव्हा आपण अभ्यास करायला जातो तेव्हा हेरोडॉमर मॉडेल अभ्यासणं गरजेचं आहे, सोलो मॉडेल, फेरेनिस आणि गुणाल मिडॉल हे चार आर्थिक वृद्धी संदर्भात मॉडेल आपल्याला अभ्यास आहेत. आर्थिक विकासाचे पुढच्या स्लाइडला आपण पाहूया, मात्र आर्थिक वृद्धीची हे मॉडेल्स आपल्याला पाहिजेत. याचबरोबर चलनविषयक सिद्धांत जेव्हा आपल्याला जायचं आहे तेव्हा लॉरेंज वक्ररेषा पाहायचा आहे, फिलिप्स वक्ररेषा पाहायचा आहे. फिलिप्स वक्ररेषा बेरोजगारी संदर्भात आणि महागाई संदर्भात दोन्ही स्वरूपाने पाहायचं आहे. एन्झिल वक्ररेषा आहे, गिफेन विरोधाभास आहे, गिनी गुणांक आहे आणि ग्रेसिमचा नियम आहे. आता हे सर्व या ठिकाणी पाहिल्यानंतर ना तुमच्या लक्षात आलं असेल की हे फक्त आपल्याला नावं वाचता आलेत किंवा नावं आपल्याला मिळालेले आहेत आणि ते पण कुठं PYQ मधून, मात्र स्वतंत्र अशा थेरी कुठंही मिळालेल्या नाहीत. तर जे मगाशी तुम्हाला रेफरन्स सांगितले त्या सर्व रेफरन्समधून ह्या थेरी आपल्याला करेक्ट करता आलेल्या आहेत. तर असे सर्व या ठिकाणी चलनविषयक आपल्याला पाहता येणार आहेत. याचबरोबर पुढे आपल्याला जे आर्थिक विकासाचे सिद्धांत आहेत, आर्थिक विकासाचे सिद्धांत पाहताना कोणाकोणाचे सिद्धांत पाहत पहा. कुजनेट यांचा उलट्या यू आकाराचा सिद्धांत, याचबरोबर ॲडम स्मिथ यांचा आर्थिक विकासाचा सिद्धांत, रिकॉर्डो यांचा सिद्धांत, हार्वे लिबिस्टीनचा सिद्धांत, शुम्पेटरचा सिद्धांत, लेवीचा श्रमाचा अमर्यादित पुरवठ्याचा सिद्धांत, जॉन रॉबिन्सन यांचा भांडवल संचयचा सिद्धांत, रोजिस्टिन रोडान यांचा बिग पुश थेरी मोठा धक्का सिद्धांत, WW Rostow यांचा आर्थिक विकास सिद्धांत आणि रॅग्नर नर्क्स यांचा सिद्धांत. असे सर्व सिद्धांत आपल्याला इकॉनॉमी डेव्हलपमेंटमध्ये पाहायचे आहेत. हे सर्व पाहिल्यानंतर ना आपल्याला लोकसंख्येमधला पर्याप्त लोकसंख्या म्हणजे काय, त्याचबरोबर थॉमस रॉबर्ट माल्थस यांचा 1798 मधला लोकसंख्येविषयक सिद्धांत पाहायचा आहे. तसंच लक्षात घ्या, जेव्हा आपण सार्वजनिक वित्तला येतो, फिस्कल पॉलिसीला येतो, तेव्हा सार्वजनिक वित्त किंवा सार्वजनिक वित्तमध्ये असताना कर, कर्ज आणि खर्च या संदर्भातला सार्वजनिक खर्च वाढीची संदर्भात काही सिद्धांत आहेत. त्यामधले तीन महत्त्वपूर्ण येतात. ते मध्ये ॲडॉल्फ वॅगनर यांचा वाढत्या कार्याचा नियम, दुसरा सार्वजनिक खर्चाचा आधुनिक सिद्धांत पिकॉक वाइजमन यांचा, त्याचबरोबर कार्यात्मक वित्त AP learner, कार्यात्मक वित्त संदर्भात AP learner यांनी मांडलेले सिद्धांत. असे लक्षात घ्या, एकूण आपल्याला 42 थेरी, एकूण 42 थेरी कंप्लीट करायचे आहेत. आणि अशा या कंप्लीट थेरी आपल्याला स्टेपअप अकॅडमीच्या ॲपवरती GS 4साठी लक्षात घ्या, मगाशी म्हटल्याप्रमाणे 7 कमीत कमी आणि 10 जास्तीत जास्त असे जे क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन जाणार नाहीत याची काळजी घेतलेली आहे. याचबरोबर हे जे काही याच्या काही 42 थेरी आहेत, या 42 थेरीमध्ये आत्तापर्यंत जेवढे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत म्हणजेच आपले मागील PYQ, हे PYQ ही या बॅचमध्ये घेण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर लक्षात घ्या, MCQs स्वरूपाने एकूण 100 क्वेश्चन ची PDF त्या ठिकाणी विश्लेषण करून त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. म्हणजेच जे PYQ आहेत तेही ते या बॅचमध्ये सॉल्व्ह होणार आहेत. याचबरोबर सराव प्रश्न म्हणून असे 100 प्रश्न त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अशी बॅच तुम्हाला म्हटलं की स्टेपअप अकॅडमीमध्ये आजच्या दिवसापासून आपल्याला ॲपवरती पाहता येईल. याचबरोबर लक्षात घ्या पुढे 2012 पासून ते 2023 पर्यंत जेवढ्या काही एक्झाम झालेत लक्षात घ्या, राज्यसेवा मेन्स, या राज्यसेवा मेन्समध्ये इकॉनॉमी थेरीवरती इकॉनॉमी थेरी जे क्वेश्चन विचारण्यात आले ते किती होते? 2012 मध्ये म्हणलं तर इकॉनॉमी थेरीवरती 5 प्रश्न विचारण्यात आलेले होते. 2013 मध्ये ही 5 होते, 14 मध्ये ते 6 झाले, 15 मध्ये 7, 16 मध्ये पण 7 आणि 17 मध्ये 6 प्रश्न विचारण्यात आले. आता इथून पुढे म्हटलं तर आपल्याला पुढे वाढ जाणवली. 18 मध्ये 6 विचारले, 19 मध्ये 5 प्रश्न विचारण्यात आले इकॉनॉमी थेरीवरती, 20 मध्ये म्हटलं तर 7 प्रश्न आहेत, 21 मध्ये म्हटलं तर 9 आहेत, 22 मध्ये पण 9 आहेत आणि 23 मध्ये 8 क्वेश्चन आहेत. आता 2019-20 पासून म्हणलं तर प्रश्नाची संख्या वाढत गेलेली आहे, लक्षात घ्या. म्हणजेच या ठिकाणी सरासरी आपण म्हणूया की 7 ते 8 किंवा 9, 10 इथपर्यंत प्रश्न हे इकॉनॉमी थेरीवरती विचारले जातात. आता हे जर म्हटलं तर तुम्ही मागील सर्व क्वेश्चन पेपर काढून पहा, त्यामध्ये एवढ्या थेरी तुम्हाला आढळणारच आहेत. सरळ सरळ थेरीवरती प्रश्न किंवा त्याच्याशी रिलेटेड प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि अशांची संख्या ही या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेली आहेत. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे जे काय क्वेश्चन विचारण्यात आले आहेत हे सर्व क्वेश्चन PYQ स्वरूपात घेतलेले आहेत या बॅचमध्ये. याचबरोबर म्हटलं की 100 क्वेश्चनचा जे सराव प्रश्न आहेत ते सराव प्रश्नही या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर अशी जी काही आपली बॅच आहे ती बॅच आजच्या दिवसापासून म्हणजेच 1 एप्रिलपासून ही बॅच आपली सुरू होत आहे. लक्षात घ्या, स्टेपअप अकॅडमीच्या ॲपवरती. या बॅचमध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे जे सर्व थेरी आहेत, आर्थिक वृद्धी विकासाच्या थेरी आहेत, चलनविषयक, व्यापारविषयक, आंतरराष्ट्रीय व्यापार, रोजगार, लोकसंख्या विषयक, सार्वजनिक वित्त विषयक असे सर्व सिद्धांत तुम्हाला उपलब्ध करण्यात आलेले आहेत. याचबरोबर PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत. म्हणजेच मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही 42 सिद्धांत आहेत किंवा जे काही 42 थेरी आहेत अशांचे PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध आहे. याचबरोबर 2012 ते 2023, 2012 ते 2023 PYQ ही त्या ठिकाणी विश्लेषित करण्यात आलेले आहेत किंवा विश्लेषण करण्यात आलेले PYQ आहेत. आणि जे मगाशी म्हटल्याप्रमाणे जे सराव प्रश्न आहेत, एकूण 100 सराव प्रश्न आहेत आणि हे 100 सराव प्रश्न विश्लेषण करून देण्यात आलेले आहेत, लक्षात घ्या. आता ह्या 100 सराव प्रश्न संचाची ज्या ज्या विद्यार्थ्यांना PDF हवी आहे, लक्षात घ्या, अशा विद्यार्थ्यांना PDF जो स्टेपअप अकॅडमीचं ॲप आहे, लक्षात घ्या, त्यावरती फ्रीमध्ये उपलब्ध करण्यात आलेलं आहे, इथं देण्यात आलेलं, लक्षात घ्या, मोफत स्वरूपात PDF उपलब्ध करण्यात आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही सराव प्रश्नांची PDF हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी 9503908354 किंवा 8623908354 या नंबरवरती कॉल करून जे इकॉनॉमी थिअरी आहे त्या इकॉनॉमी थिअरीचे सराव प्रश्नांची 100 सराव प्रश्नांची जी PDF आहे ती PDF ही तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशी जी काही आपली बॅच आहे ही बॅच केवळ 199 रुपयामध्ये आजच्यापासून सुरू होत आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे मगाशी म्हटल्याप्रमाणे आपले जे सिद्धांत आहेत या सिद्धांताची कुठेही आपल्याला कमतरता भासू नये अशा स्वरूपाने अगदी डीपमध्ये आयोगाच्या दृष्टिकोनातून, म्हणजे जर सिद्धांत पाहायला गेलं, जसं तुम्हाला सुरुवातीला मी रेफरन्स बुक दिली, बॉम्बे युनिव्हर्सिटीज असेल किंवा शिवाजी युनिव्हर्सिटीज असेल, YCM असेल, NCERT असेल, या बुकमध्ये जर आपण थेरी पाहायला गेलो तर 5-5 6-6 पेजेसच्या थेरी आहेत. आपल्याला त्यामध्ये PhD करायची नाही, लक्षात घ्या. आपल्याला एका थेरीवरती एक प्रश्न आहे आणि 44 किंवा 42 थेरी दिले, त्या 42 थेरीमधून आपल्याला 8 ते 10 प्रश्नाला सामोरे जायचे. त्यामुळे जेवढं आपल्याला मटेरियल गरजेचं आहे एवढंच मटेरियल त्या रेफरन्स बुकमधून घेऊन अशी ही बॅच बनवण्यात आलेली आहे, लक्षात घ्या. तर ही बॅच आपल्या सर्वांना येणाऱ्या एक्झाममध्ये नक्कीच लाभदायक ठरेल अशी या ठिकाणी एक आशा बाळगतो. तर विद्यार्थी मित्रांनो, जी बॅच आहे ती बॅच आपल्याला नक्की येणाऱ्या एक्झाममध्ये उपयोगी ठरेल आणि चांगलात चांगला जो स्कोर आहे तो स्कोर आपल्याला ही थेरीच्या स्वरूपातूनही प्राप्त होऊन जाईल, अशा स्वरूपाची ही बॅच आहे. तर ही बॅच आपण स्टेपअप करिअर अकॅडमी यावरती तुम्ही आजपासून उपलब्ध केलेली आहे, ती पाहू शकाल. ओके, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.